नमस्कार. चटपटीत आणि चविष्ट अशी चटणी आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे, जिचे नाव आहे चिंचेचा कुट्टा. अगदी ओल्या चिंचा आपण इथे घ्यायच्या, कवळ्या चिंचा घेतलेल्या आहे हिरव्या. ह्या चिंचा बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहे अगोदर. त्यानंतर आपण इथे ह्या मिक्सरमध्ये घालून घेऊया ह्या चिंचा. त्यानंतर एक 10 ते 15 जसं आपल्याला तिखट हवं आहे त्यानुसार आपण इथे मिरच्या घालून घ्यायच्या. चिंच घालून घातल्यावर मिरच्या घालायच्या. एक 4 ते 5 लसणाचे पाकळ्या घातलेल्या आहेत. लसूण घालून झाल्यानंतर अर्धा चमचा जिरं घालायचं आणि चवीनुसार मीठ घालायचं. थोडंसं मीठ जास्त घालायचं, जेणेकरून आपली ही जी कुट्टा आहे चिंचेचा जो आपला बनवतोय तो छान टिकतो. मीठ जास्त घातल्यावर थोडंसं जास्त घालायचं. त्यानंतर इथे तेल आपण एकीकडे गरम करून घेतलं आहे, ते थंड करायला ठेवायचं. आणि ही चिंचेचे जे आपण बारीक करून घेतलेलं आहे, छान कुट्टा करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता कसा बारीक झाला आहे. हा बारीक चिंचेचा कुट्टा जो केला आहे त्यामध्ये आपण तेल थंड करून भरपूर तेल घालायचं, जेणेकरून तो टिकतो कुट्टा. यासाठी आपण ह्यामध्ये तेल घातले थंड करून आणि हे छान मिक्स करून घ्यायचं. ही चटणी साधारणतः एक 4 ते 5 महिने तर टिकते. असे चविष्ट आणि तोंडाला चव आणणारी चिंचेचा कुट्टा. सो तुम्ही नक्की करून बघा. हा कुट्टा तुम्हाला जरूर भाकरीबरोबर अतिशय छान लागतो आणि टिकतो पण. नक्की करून बघा. तोंडाला चव आणणारा पदार्थ चिंचेचा कुट्टा. सो रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. धन्यवाद.